नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, भाजीपाला नेमकं काय पिकवायला पाहिजे आणि या भाजीपाल्याचा गेम कसा खेळला पाहिजे, थोडक्यात म्हणायचं झालं तर भाजीपाला पीक आपण लागवड करतो, पण फक्त लागवडच करतोय. तो कधी लागवड केला पाहिजे किंवा कोणत्या भाजीपाल्याची निवड केली पाहिजे याबद्दल आपण शेतकरी कधीही विचार करत नाही. परिणामी येणाऱ्या काळामध्ये आपल्याला तोटा सहन करावा लागतो. त्यासोबत कोणत्या कालावधीमध्ये कोणतं पीक घेतलं पाहिजे हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. मग या कालावधीनुसार आपण आपल्या भाजीपाला पिकाची विक्री करू शकतो आणि त्या विक्रीतून मग आपल्याला दर पण मिळतो. मग अशा परिस्थितीत नेमकं शेतकरी मित्रांनी काय नियोजन केलं पाहिजे किंवा कसं नियोजन केलं पाहिजे, कसा अभ्यास केला पाहिजे, तर याचीच माहिती आजची या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. मुळात शेतकरी पिकवतो खूप जास्त, पण विकवण्यासाठी त्याला एवढा त्रास सहन करावा लागतो. अक्षरशः म्हणजे काही आपण पाहतोय की शेतकऱ्यांची परिस्थिती कशी, कधी कधी टोमॅटो 1 रुपये किलोने जातो तर कधी कधी 500 रुपये 600 रुपये कॅरेटने पण जातो. मग अशीच बाजारपेठेची एक आपण ज्याला बॅलन्स म्हणतो, हा बॅलन्स कशा पद्धतीनं करता येऊ शकतो किंवा या बॅलन्स करण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे नियोजन, या नियोजनाची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तर जे शेतकरी आपल्या Green gold agri चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल प्रेस करा, म्हणजे आलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीमध्ये भाजीपाला हा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट ठरणार आहे, खास करून या 2024च्या उन्हाळ्यामध्ये. कारण 23मध्ये जर जवळपास दुष्काळ पडलेला आहे, आत्ता पण सध्याच्या परिस्थितीला गारपीट चालू आहे. तुम्ही मागेही पाहू शकता की धोक्याची परिस्थिती पण दिसते सध्या, म्हणजे एवढं वातावरण खराब आहे. मग अशा परिस्थितीत आपल्याला भाजीपाल्याचं नियोजन कसं करायला पाहिजे? भाजीपाला जरी गेला तरी शेतकरी तोट्यात नाही गेला पाहिजे किंवा आपण स्वतः, आता मी सुद्धा शेतकरीच आहे, माझासुद्धा भाजीपालाच आहे. या ठिकाणी आपली 1.5 एकर गवार आता लागवड झालेली आहे, उगवली पण आहे. त्यासोबत आपण आंतरपीक त्याच्यामध्ये मेथी कोथिंबीर पण घेतलेली आहे. मग अशा वेळेस आता शेतकऱ्यांनी नियोजन करायचं कसं, तर पहा तुम्हाला मी काही टेक्निक इथं सांगणार आहे किंवा काही तुम्हाला त्या ठिकाणी थोडंसं अनुभव घेण्याची गरज आहे. बस तुम्हाला काही फारसं काही असं वेगळं टेक्निक नाही आहे किंवा मला काही कोणत्या एखाद्या मोठ्या व्यक्तीकडून काही टिप्स येत नाहीत की हा हे मार्केट उचलणार ते मार्केट उचलणार, अजिबात नाही. सिम्पलसी गोष्ट आहे जी आपल्याला रेग्युलर आपल्या काही वेळ आपल्याला त्या ठिकाणी द्यायचा आहे आणि त्याच्यातून आपल्याला समजून घ्यायचं आहे की कोणत्या पिकावर पुढं येणाऱ्या काळात हा रेट वाढणार आहे. आता यामध्ये दोन गोष्टी आहेत, एक मंदी आणि एक तेजी. लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्ही मंदीमध्ये एखादा माल पाहताय की तो मिळतच नाही आहे, त्यावेळेस तुम्ही समजून ठेवा की त्याच्यावर तेजी येणारच आहे. तर लक्षात ठेवा, आपल्याला काही निरीक्षण करायचे आहेत. तर त्यामध्ये असं आहे की जो भाजीपाला आपल्याला कमी रेटमध्ये सध्या मिळतोय, म्हणजे त्याची खूप आवक चालू आहे, तर अशा पिकाची आपल्याला लागवड शक्यतो टाळायची आणि अशा पिकांची निवड करायची जी पिकं सध्या खूप कमी रेटमध्ये मिळत आहेत, म्हणजे ज्यांना भाव खूपच कमी आहे अशी आपल्याला सध्याच्या परिस्थितीला निवडायचे आहेत, ज्यांचा कालावधी जो आहे साधारण 1 महिना ते 2 महिन्यापर्यंत असेल किंवा जास्तीत जास्त 2.5 महिना. उदाहरण म्हणून वांगी घ्या. वांगी आत्ताच्या कंडिशनला, आता उन्हाळ्यामध्ये तर रेट कमीच राहतात, पण लक्षात असू द्या, जर आत्ताच्या कंडिशनला जर 100 ते 150 रुपये कॅरेट जात असेल तर साधारणतः मेच्या आसपास, म्हणजे मे जवळजवळ संपत आला की हा रेट उचलणार आणि हा रेट जवळजवळ 300 ते 400 रुपये कॅरेटपर्यंत जाणार. उन्हाळ्यामध्ये बऱ्याच ठिकाणी काही जिल्ह्यामध्ये वांग्याचा जो रेट आहे हा चांगला राहतो. सांगली असेल, सातारा असेल किंवा कोल्हापूर असेल, या जिल्ह्यामध्ये रेट चांगला पाहायला मिळाला आहे. माझ्या जवळजवळ 2-3 वर्षाच्या अनुभवानुसार काही शेतकऱ्यांनी 50-50 रुपये किलो पण विकला आहे. म्हणजे काही ठिकाणी तर रेट राहतोच, पण जनरली जो रेट आहे तो जनरली मी तुम्हाला सांगत आहे. त्यानंतर पहा, मेथी कोथिंबीरीचं जे पीक आहे यांचा कालावधी खूप कमी आहे, त्यामुळं ही पिकं प्रत्येक शेतकरी लागवड करतो. त्यामुळं या पिकामध्ये रिस्क अशा वेळेस तरी घेऊन चालणार नाही ज्यावेळेस सगळ्या शेतकऱ्यांचा फोकस हा भाजीपाला पिकाकडे असणार आहे. हा, तुम्ही या पिकांकडं कधी फोकस करू शकता ज्या कालावधीमध्ये अतिशय जास्त पाऊस पडतो, ऑगस्ट सप्टेंबर या 2 महिन्यामध्ये तुम्हाला कोथिंबीरीचा रेट खूप जास्त पाहायला मिळतो, अगदी 60 रुपये जोडीपर्यंत रेट जातो. ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर या 3 महिन्यामध्ये तुम्ही नेहमी लक्षात ठेवा, कोणते तरी 1.5 महिना या 3 महिन्यामधला 50% कालावधी जो आहे हा जास्त रेटमध्ये सापडतो. म्हणून आपण नेहमी बाजारामध्ये जायलाच पाहिजे. आज आपला शेतकरी वर्ग आहे, कमीत कमी आठवड्यातून एक दिवस बाजारामध्ये जातो, वेळ आली तर कधी कधी 2-2 दिवस जातो. मग यामध्ये फक्त भाजीपाल्याचे रेट जरी तुम्ही विचारत फिरलात तरीसुद्धा तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की कोणता भाजीपाला सध्याच्या कंडिशनला खूप आवकमध्ये आहे, ज्याची आवक खूप जास्त आहे. त्यानंतर असे पण भाजीपाले की जे आपल्याला मार्केटमध्ये दिसत नाही आहेत. लक्षात ठेवा, जर एखादं सिटी मार्केट असेल, त्या सिटी मार्केटमध्ये जर एखादं पीक मिळत नसेल तर तुम्ही समजू शकता की त्या पिकाची लागवड किती प्रमाणात असणार आहे. आता उदाहरणार्थ माझं गवार लागवडीचं जे नियोजन आहे हे नियोजन मी या पद्धतीने केलं की मी एक चांगलं मार्केट पाहिलं आणि त्या मार्केटमध्ये मला गवार कुठंच मिळाली नाही. एकच ठिकाणी मिळाली, ती पण 5 किलो गवार असेल आणि ती पण अतिशय निब्बर झालेली. मग मी विचार केला की गवारीचं कंडिशन काय असणार आहे आणि लगेच गवार लागवडीचं नियोजन केलं, ते पण 10 गुंठे नाही, पूर्ण 1.5 एकर. याच 1.5 एकरमध्ये असं पण चालून समजू की लागवड पुढे वाढणार आहे, आपल्याला रेट हा कमी मिळणार आहे. मग अतिरिक्त जो खर्च आहे तो कसा काढायचा? मग जो काही बेड आहे, बेडच्या एका बाजूला गवार आणि एका बाजूला मेथी, कोथिंबीर या पिकांची लागवड केली. आता इन केस पुढं जरी मेथी आणि कोथिंबीर यांचे भाव उतरले तर मग काय करणार? मग फुकट विकणार का? अजिबात नाही. आता जर तुमच्याकडं मार्केट अवेलेबल असेल किंवा तुम्ही फिरती असाल किंवा तुमची ओळख चांगल्या व्यापाऱ्यांपर्यंत आहे, तर अशा वेळेस पहा, मी जे काही माहिती तुम्हाला सांगतोय लक्षपूर्वक ऐका, माहिती अतिशय महत्त्वाची आहे आणि तुम्हाला काहीतरी कल्पना देऊन जाणार आहे. तर आता जर माझ्याकडं कोथिंबीर आणि मेथी या दोन्हीचीही रेट पडले, माझ्यावरती फेकून द्यायची वेळ आली तर मी काय करेन? तर मी सरळ सरळ जी काही मेथी आहे ही पूर्णपणे मेथी काढून घेणार, ती डिहायड्रेट करणार. डिहायड्रेट म्हणजे काय, ती सुकवणार आणि हीच सुकलेली मेथी म्हणजे कसुरी मेथी. कसुरी मेथीचा रेट माहिती आहे का आज काय? जवळजवळ 700 ते 800 रुपयेपर्यंत किलो अगदी आरामशीर जाते. किती नाही म्हटलं तरी माझ्याकडे आता समजा मी 2 किलो मेथी लावलेली आहे, 2 किलोमध्ये मला एक 5 किलो जरी मेथी सुकलेली मिळाली तरी भरपूर झाली, कारण तसंही मला ओली विकून साधारण तेवढाच रेट मिळाला असता, 4-5 हजार रुपयाची झाली असती 2 किलोमध्ये आणि मेथी कोथिंबीर पण तेवढी झाली असती. आता कोथिंबीरीचं जर तसं झालं तर आता काय केलं की मी एक साईडच लावलेली आहे, तर चला ठीक आहे, जर मार्केटच खूप कमी आहे आणि पीक सगळं आपलं 35 दिवसाचं आहे तर मी आणखी त्याला 20-25 दिवस ठेवून किंवा महिनाभर ठेवून त्याचं धन्याचं उत्पादन घेईल. धन्यालासुद्धा होलसेल रेट जो आहे 70-80 रुपयापर्यंत होलसेल धना जातो. 2-2.5 किलोमध्ये साधारण 50 किलो जरी धना निघाला किंवा 30 किलो जरी निघाला तरीसुद्धा सफिशियंट आहे. खूप म्हणजे असं पण नाही आहे की ते मला फेकून द्यावं लागलं, एवढी तरी वेळ आपल्यावर नक्कीच येणार नाही. त्यामुळं अशी जी पिकं जी आहेत ती आपल्याला फक्त विक्री धोरणच पाहावं नाही लागणार, तर आता इथून पुढं प्रोसेसिंग पण आपल्याला करायची गरज आहे. जो शेतकरी प्रोसेसिंगमध्ये उतरेल त्याचा 100% फायदा होईल. त्याला कस्टमर लगेच मिळणार नाही, निश्चित मिळणार नाही, पण जर तुमच्याकडं आयडिया असेल, तुमच्याकडं ऑलरेडी कस्टमर असतील किंवा ऑलरेडी तुमच्याकडे जर व्यापारी असेल तर तुम्ही प्रोसेसिंगमध्ये सुद्धा उतरू शकता. आता शेतकरी पण काय म्हणतील की आम्हाला काय तेवढा वेळ आहे का, सगळ्यांकडं वेळ आहे, माझ्याकडं सगळी मी कामं पाहून शेती पाहतो, म्हणजे असं नाही की माझ्याकडं वेळच नाही, सगळा वेळ असतो. आपल्याकडं मोबाईल उचकायला 2 तास असतात, पण शेतीमध्ये काम करायला 2 तास आपल्याकडं अजिबात नसतात आणि ही रिॲलिटी आहे, म्हणून आपला शेतकरी तोट्यात आहे. जे 2 तास आपण टाइमपास करतोय तीच 2 तास आपण थोडीफार व्यापाऱ्यासोबत जर घालवली, थोडीफार ओळख निर्माण करण्यास जर घालवली तर तुम्ही जो काही भाजीपाला निर्मिती करताय ना तो सगळ्याची सगळा विकून जाऊ शकतो. आणि हेच नियोजन आपल्याला करायचं आहे. आता बाजारपेठ ओळखण्यासाठी आपल्याला काय गोष्टी करणं गरजेचं आहे? सगळ्यात पहिलं मार्केटमध्ये हिंडा, आठवड्यातले 2 दिवस मार्केटमध्ये घालवा. मार्केटमधले जे काही भाजीपाला आहेत ते भाजीपाला कोणता तेजीत आहे कोणता मंदीत आहे त्याचा विचार करा. ही दोन्हीही पिकं करा. ज्यांना शक्य असेल त्यांनी एकच पीक करा, पण ज्यांना दुहेरी फायदा घ्यायचा आहे त्यांनी डबल पीक करा. लक्षात घ्या, जर छोटे एकदम कमी कालावधीचे पिकं रेट कमी असेल आणि दुसरा पीक आहे ज्याच्यामध्ये तेजी असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला पुढे जाऊन तेजी पण पाहायला मिळू शकते आणि मंदीसुद्धा पाहायला मिळू शकते. त्यामुळं एक कॉमन मोठं पीक करा आणि त्याला जोडीला एक छोटे पीक करा. छोटे पिकं तुमचे कमी कालावधीचे असतील, कमी पैसे देऊन जातील, पण हमखासपणे तुमचा आंतरपीक पण होऊन जाईल आणि जो काही इतर खर्च आहे तो इतर खर्चसुद्धा निघून जाईल. अशा परिस्थितीत आपल्याला नियोजन करणं गरजेचं आहे. तर नियोजन करताना छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करा, जसं की बाजारपेठ, बाजारामध्ये मिळणारे भाव, त्यासोबतच व्यापाऱ्यांची मागणी असलेली वाण, त्यासोबत टेम्परेचर किती चालतंय, या टेम्परेचरला कोणती पिकं चालत आहेत त्याचा विचार करा. जर ती पिकं तुमची मुख्य पीक असेल पण ती पिकं जर टेम्परेचरमध्ये येत नसतील तर त्याला जोडीला एखादं मोठं पीक उभं करा आणि मग त्या पिकांची आंतरपीक म्हणून लागवड करा. या छोट्या छोट्या गोष्टींचा असा जर पद्धतीने वापर जर केला तर निश्चित स्वरूपात शेतकऱ्यांना पैसा हा मिळू शकतो आणि शेतकरी फायद्यामध्ये येऊ शकतो. आणि याच गोष्टींचा तुम्हाला वापर करायचा आहे. फक्त काहीच नाही, तुम्हाला कोणत्या तज्ज्ञाची गरज नाही आहे, मी पण कोणता तज्ज्ञ नाही आहे, अगदीच फक्त बाजारचा अभ्यास एवढंच करायचं आहे, काहीही करण्याची गरज नाही आहे. रेट चांगल्यापैकी मिळतो. विक्री व्यवस्था जर आपली स्वतःची असेल तर मग मात्र तुमचा जिथं 20 रुपये रेट तुम्हाला मिळणार आहे तिथं तुम्ही 40 रुपये आरामशीर विकता. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी Green gold agri चॅनलला फॉलो करा. जर काही अडचण येत असेल तर कमेंट करा. आणि भाजीपाला पिकामध्ये आणखी जर तुम्हाला काही मार्गदर्शन पाहिजे असेल, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींचं किंवा कशा पद्धतीनं आपण मार्केटमध्ये तेजी मंदी ओळखतो किंवा याच्या व्यतिरिक्त आणखी तुम्हाला काय माहिती पाहिजे ते कमेंट करून नक्की सांगा, त्याच्यावर आपण नक्कीच व्हिडिओ बनवूयात. धन्यवाद.